बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. Kolhapur शहराच्या हद्दवाढीचा प्रश्न गेली सत्तर वर्ष रेंगाळलाय. अनेक वेळा आंदोलनं करूनही शासन या मागणीकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे शासनानं वेळी जागं व्हावं असा इशारा Kolhapur शहर सर्वपक्षीय कृती समितीच्या बैठकीत देण्यात आला. हद्दवाढीच्या मागणीसाठी येत्या रविवारी छत्रपती शिवाजी पुतळ्याजवळ धरणं आंदोलन करण्यात येणार आहे. महिन्याभरात निर्णय झाला नाही तर महापालिकेच्या दारात आमरण उपोषण करण्याचा निर्धार Kolhapur शहर हद्दवाढ कृती समितीनं आज झालेल्या निर्धार बैठकीत व्यक्त केला. नेत्यांच्या दुटप्पी धोरणामुळे Kolhapur शहराची हद्दवाढ रखडल्याचा आरोप यावेळी अनेक वक्त्यांनी केला.
एकोणीसशे सेहेचाळीस सालापासून Kolhapur शहराची हद्दवाढ रखडली आहे. Kolhapur शहराच्या हद्दवाढीच्या मागणीसाठी Kolhapur शहर हद्दवाढ कृती आणि समन्वय समितीच्या वतीनं आज निर्णायक बैठक झाली. ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांच्या पुढाकारातून झालेल्या बैठकीला निमंत्रक R K Powar, V B Patil, क्रीडाईचे अध्यक्ष के पी खोत, बाबा पार्टे, दिलीप देसाई, माजी नगरसेवक विलास वासकर, भूपाल शेटे, प्रतिज्ञा उत्तुरे, प्रार्थना समर्थ यांच्यासह सर्वपक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते. हद्दवाढीच्या मागणीसाठी शिष्टमंडळानं मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांसमवेत बैठक घेण्याबाबत आग्रह धरावा अशी मागणी के पी खोत यांनी केली. राज्यातील इतर महापालिकांची अनेक वेळा हद्दवाढ होते, मग Kolhapur ची का नाही? खासदार, आमदार या मागणीकडे लक्ष देत नाहीत, त्यामुळंच हद्दवाढ रखडल्याचा आरोप विलास वासकर यांनी केलाय. हद्दवाढ दिली नाही तर Kolhapur ची पुन्हा ग्रामपंचायत करावी अशी मागणी करावी, तसंच सर्वपक्षीय आमरण उपोषण करावं असं भूपाल शेट्टे यांनी सांगितलं. एकोणीसशे बहात्तर सालापासून महापालिकेचं नेतृत्व करणारे नेते शहराच्या बाहेरचे होते, त्यामुळं त्यांचा हद्दवाढीला विरोध होता. सत्ता आली की वेगळी भूमिका आणि सत्ता गेली की वेगळी भूमिका असं काही नेते करत असल्याचं प्राध्यापक जयंत पाटील यांनी आमदार सतेज पाटील यांचं नाव न घेता सांगितलं. दक्षिण आणि करवीरचे विद्यमान आमदार, पराभूत आमदार तसंच खासदारांना एकत्र बोलावून बैठक घ्या, पाच ते सहा लोकांनी मनापासून ठरवलं तर हद्दवाढ होईल असं प्राध्यापक जयंत पाटील यांनी सांगितलं. तर हद्दवाढीसाठी किती वेळा आंदोलन करायचं अशी विचारणा आर के पोवार यांनी केली. आत्ताच हद्दवाढ होईल नाही तर कधीच होणार नाही. नेत्यांनी फसवेगिरीचं राजकारण सोडावं. Kolhapur उत्तर, दक्षिण आणि करवीरचे विद्यमान आणि माजी आमदारांना भेटून त्यांच्याकडून निर्णय घेतला पाहिजे असंही आर के पोवार यांनी सांगितलं. तर हद्दवाढीची ही निर्णायक बैठक आहे. लढा दिल्याशिवाय शासन काहीच देत नाही, शासनानं वेळी जागं व्हावं असं ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी सांगितलं. हद्दवाढीच्या मागणीसाठी येत्या रविवारी धरणं आंदोलन करण्याचा निर्धार त्यांनी बोलून दाखवला. एक महिन्याभरात हद्दवाढीचा निर्णय झाला नाही तर महापालिकेच्या दारात आमरण उपोषण केलं जाईल. जोपर्यंत शासन हद्दवाढीचा निर्णय जाहीर करत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असा इशारा ॲडव्होकेट बाबा इंदुलकर यांनी दिला.
दिली हद्दवाढ शासन करत नाही, निर्णय शासनाच्याच हातात आहे.
आम्ही सामंजस्यानं घेतलं, इथून पुढेही घेणार, परंतु नाईलाजास्तव आता आक्रमक व्हायची पाळी आहे. कारण एक म्हण आहे, तान्हं बाळ रडल्याशिवाय आई दूध पाजत नाही. आम्हाला या हद्दवाढीच्या मध्ये आम्हाला बापच नाही, आम्ही अनाथ आहोत आणि आम्ही आमच्या ताकदीवर लढत आहोत. त्यामुळं पुढचा टप्पा म्हणून पुढच्या रविवारी शिवाजी पुतळ्याला सकाळी सर्व पक्षीय जनतेच्या माध्यमातून दोन तासाचं धरणं आंदोलन हा टप्पा ठरलेला आहे.
Kolhapur शहराच्या हद्दवाढीला जे विरोध करतात त्यांनी दुटप्पी भूमिका सोडावी असं आवाहनही बाबा इंदुलकर यांनी केलंय. बैठकीत शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष सुजित चव्हाण, मायादेवी भंडारे, सुनील देसाई, चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष संजय शेटे, राजू जाधव यांनी आपल्या मनोगतातून हद्दवाढ झालीच पाहिजे अशी भूमिका घेतली. यावेळी बैठकीला विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते.